अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आत्तापर्यंत जो तुम्ही चॅनलला सपोर्ट केला आहे असा सपोर्ट पुढे असाच राहू द्या आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांची अगदी मनापासून धन्यवाद आणि असा चॅनलला सपोर्ट करत राहा. तर आज मी तुम्हाला छान अशी रामजन्माची कथा घेऊन आलेली आहे. कथा अतिशय सुंदर आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. जर तुम्ही चॅनलवर न नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मी तुम्हाला रामजन्माची कथा सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अयोध्येचा राजा दशरथ हा महान सूर्यवंशातील महाप्रतापी राजा रघु यांचा वंशज होता. राजा रघु फार दानशूर होता. अंगावरील वस्त्राखेरीज आपला सगळा खजिना त्याने प्रजेच्या कल्याणासाठी दिला होता. राजा दशरथही आपल्या आजोबांसारखाच उदार आणि प्रजाहितदक्ष होता. पूर्वजांचे सर्व सद्गुण, नीतिमूल्य तो जपत होता. त्याच्या वागणुकीतून ते दिसत होतं. तो अतिशय शूर, दयाळू आणि प्रजाहितदक्ष होता. राजा दशरथाचं राज्य सर्व दूरवर पसरलेलं होतं. वनराईनं नटलेलं होतं. थेट गंगा नदीपर्यंत पसरलेल्या या राजाची राजधानी होती अयोध्या. त्याच्या कृपाछत्रामध्ये सर्व जनता सुखी होती, आनंदी होती. तेथील प्रजेला कशाचीही कमी नव्हती. सर्व सुख सोयी, आनंद त्यांच्या प्रजेमध्ये सर्वत्र होता. साक्षात देवांचा सावकार कुबेर आणि राजा इंद्र यांची संपत्ती जरी एकत्र केली तरी त्याहून जास्त संपत्ती दशरथ राजाच्या खजिन्यात होती. तो एखाद्या महर्षीसारखा अत्यंत ज्ञानी होता. अशा प्रेमळ न्यायी न्यायी राजाच्या राज्यात प्रजेचीही प्रगती होत होती. राजा दशरथ धर्मशील आणि देवभक्त होता. त्यामुळे अनेक संत, महंत, ऋषीमुनी त्यांच्या राज्यात ध्यान साधना आणि धार्मिक कार्य नेहमी करत असत. स्वतः राजा दशरथ भगवान सूर्यदेवाचा उपासक होता. तो नित्यनेमाने समाधानानं सूर्यदेवाची पूजा करीत असे. एवढ्या सुखी आणि सद्गुणी सदाचारी राजाला स्वतःचं संतान नव्हतं. त्यामुळे राजा सतत दुःखी असायचा. त्यांना एकच गोष्टीचं शैल्य होतं की आपल्याला संतान नाही. त्याच्या तीनही राण्या होत्या, सुमित्रा, कौशल्या आणि कैकेयी. तिघींनाही मूलबाळ नव्हतं. त्यामुळे राजा दुःखी असे. आपला रघुवंश पुढे चालवणारा, आपल्यासारखाच प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणारा पुत्र आपल्याला हवा आहे हवा असं त्याला सारखं वाटत असे. अखेरीस त्यानं राज्यातल्या ऋषीमुनींशी आणि मंत्र्यांशी चर्चा करून संतानप्राप्तीसाठी मोठा यज्ञ करायचं ठरवलं. हा पुत्र कामेष्टी यज्ञ संपन्न करण्यासाठी महर्षी ऋष्यशृंग यांना आमंत्रित करण्यात आलं. सर्व तयारी झाली. यज्ञाची सारी यज्ञासाठी सारी अयोध्या नगरी सजली सज्ज झाली. सर्व तयारी झाली. दशरथाच्या या यज्ञाची चर्चा प्रत्यक्ष देवलोकातही होत होती. सर्व देव भगवान विष्णूंकडे गेले आणि त्यांना प्रार्थना केली, भगवंता, राजा दशरथासारख्या पुण्यशील राजाचं दुःख निवारण करावं. आपण चार पुत्रांच्या रूपाने त्यांच्या पोटी जन्म घ्यावा. भगवंतांनी देवाची विनवणी ऐकली आणि यज्ञदेवांना सुवर्ण पात्रात खीर घेऊन दशरथांच्या यज्ञातून प्रकट व्हायला सांगितलं. त्यानुसार यज्ञदेव प्रकट झाले आणि म्हणाले, राजन, स्वर्गलोकातील देवदेवतांनी तुझी प्रार्थना ऐकलेली आहे. प्रत्यक्ष भगवान विष्णू तुझ्यावर प्रसन्न झाले आहेत. त्यांनी हे क्षीर सुवर्णपात्र तुझ्यासाठी पाठवलेलं आहे आणि त्यात जी खीर आहे ती खीर तू तुझ्या राण्यांना दे. भगवान विष्णूंच्या या कृपाप्रसादानं त्यांना चार दिव्य पुत्र होतील. राजाला अतिशय आनंद झाला. प्रत्यक्ष श्री विष्णूंनी दिलेल्या या खिरीचं ते पात्र घेऊन तो राजवाड्यात आला. आपल्या राण्यांना त्याने सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून राण्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आपल्याला पुत्र होणार या कल्पनेने त्या मोहरून गेल्या होत्या. तीनही राण्यांमध्ये कौशल्या ही सर्वात मोठी होती. म्हणून राजानं सुवर्णपात्रातील अर्धी खीर तिला दिली आणि उरलेला अर्धा भाग सुमित्रा आणि कैकेयी या धाकट्या दोन राण्यांना सारखा वाटून दिला. कैकेयीला खिरीचा वाटा सर्वात शेवटी मिळाला, त्यामुळे ती संतापली होती. रागाच्या भरात अपशब्द उच्चारू लागली. ते ऐकून भगवान शंकराच्या गरुडानं स्वर्गातून खाली झेप घेतली आणि कैकेयीच्या हातातला खिरीचा वाटा ओढून तो तिचा अपमान करून पुन्हा अवकाशात झेपावला. दिव्य खिरीचा वाटा अवमानाची किंमत तिला मोजावी लागली. गरुड आकाशमार्गाने निघाला. वाटेत त्याला अंजन पर्वत लागला. त्या पर्वतावर अनेक वर्षे तपश्चर्या करीत असलेली भगवान शंकरांची निस्सीम भक्त अंजनी त्यांच्या दृष्टीस पडली. त्याने कैकेयीकडून उचलून आणलेली दिव्य खीर अंजनीच्या ओंजळीत टाकली आणि तो उडून गेला. इकडे आपल्याला मिळालेला खिरीचा वाटा गरुडानं उचलून नेल्यानं कैकेयी संतापली होती. तिला शांत करण्यासाठी महाराणी कौशल्या आणि सुमित्रा त्या दोघीही आपल्या वाट्यातल्या खिरीतली थोडी खीर तिलाही दिली. काही दिवसांनी श्री श्री विष्णूंच्या महाप्रसादानं दशरथाच्या तीनही राण्या गर्भवती राहिल्या आणि अयोध्यामध्ये सगळीकडे आनंदी आनंद झाला. आता राजाला कशाचीच खंत उरली नव्हती. असाच एकदा तो आपले गुरु महर्षी वसिष्ठ यांच्या दर्शनाला गेला. त्यांच्या पायावर डोकं ठेवून त्यानं त्यांना अत्यंत आदरानं वंदन केलं आणि आपल्या तीनही राण्या गर्भवती असल्याची आनंदवार्ता त्यांच्या कानी घातली. गुरु वसिष्ठांनाही खूप आनंद झाला. आता या दिवसात तीनही राण्यांची खूप काळजी घे, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करून त्यांना आनंदी ठेव, असं सांगून त्यांनी राजाला आशीर्वाद दिला. आपल्या गुरूंचा सल्ला राजा तंतोतंत पाळत होता. तो सदैव राण्यांच्या तैनातीत होता. त्यांना सतत प्रसन्न ठेवत होता. सगळी प्रजा राजपुत्रांच्या जन्मासाठी उत्सुक झाली होती. कधी एकदा राजपुत्र जन्माला येताहेत असं सगळ्यांना वाटत होतं. तीनही राण्याही त्या शुभ दिवसाची वाट पाहत होत्या. राजवाड्यातल्या बगीचात आपल्या गर्भवती राण्यांसह विहार करताना राजाच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. चैत्र महिन्यातल्या शुद्ध नवमीची दुपार होती. मध्यान्हीचा सूर्य तळपत होता. त्या पवित्र दिवशी तीनही राण्यांनी चार राजपुत्रांना जन्म दिला. थोरल्या महाराणी कौशल्येने रामाला, कैकेयीने भरताला तर सुमित्रेनं लक्ष्मण आणि शत्रुघ्न या जुळ्या पुत्रांना जन्म दिला. सारे अयोध्यावासी आनंदाच्या अभूतपूर्व जन्म सोहळ्यात सहभागी झाले. आपली बाळं इवलेसे हातपाय हलवताना आणि मिटुकल्या डोळ्यांनी इकडे तिकडे पाहताना पाहून राण्यांचा ऊर भरून आला. आपल्या मातापित्यांच्या कोडकौतुकात न्हाऊन निघणारे आणि आवडत्या राण्यांच्या कुशीत विसावणारे राजपुत्र पाहून राजाला अतिशय आनंद झाला. तो सुखावत होता. आपल्या मुलांना सर्वोत्कृष्ट शिक्षण देण्याचं त्यानं ठरवलं. चिमुकल्यांच्या हातात आता आपला वारसा आणि राज्यकारभार सोपवायचा आहे या विचारानं तो निश्चिंत झाला होता. बाळाचा जन्म होऊन आता तेरा दिवस झाले होते. तेराव्या दिवशी राजानं गुरु वसिष्ठांना राजपुत्रांच्या नामकरणासाठी आमंत्रण पाठवलं. या अलौकिक राजपुत्राचं नामकरण करण्याचा मान आपल्याला मिळणार त्याचा आनंद पाहून वशिष्ठ खूप खुश झाले आणि त्यांना खूप आनंद झाला. खरंच हे तर अहोभाग्यच माझं, त्यांना वाटलं. कारण प्रत्यक्ष भगवान विष्णूंनीच या चार राजपुत्रांच्या रूपानं अवतार घेतला आहे हे त्यांना ठाऊक होतं. महर्षी वसिष्ठांनी नामकरण विधीची सर्व सिद्धता ठेवली. राज्यभरातून उत्तमोत्तम सुवासिक फुलं मागवली गेली. उदार राजा दशरथानं साऱ्या प्रजेला सुवर्णमुद्रा आणि जड जवाहीर वाटले. प्रत्यक्ष समारंभाच्या वेळी गुरु वसिष्ठ मध्यभागी बसले. त्यांच्याभोवती अन्य ऋषीमुनी बसले. राजा दशरथ आपल्या राण्या आणि राजपुत्रांसह त्यांच्याजवळ विराजमान झाला. गुरु वसिष्ठांनी एकेका पुत्रा राजपुत्राला जवळ घेऊन त्यांच्या कानात त्यांचं नाव सांगितलं. कौशल्येचा बाळ हा आनंद आणि शांती घेऊन आला होता. त्या बाळाचं नाव राम ठेवलं गेलं. कैकेयीचं बाळ विश्वाचा आधार विश्वाचा आधार ठरणार होता. त्याचं नाव भरत ठेवलं. तर सुमित्रेच्या आवळ्याजवळ्यांपैकी परमसद्गुणी पुत्राचं नाव लक्ष्मण आणि शत्रुविनाशक पुत्राचं नाव शत्रुघ्न असं ठेवण्यात आलं. आता राजा दशरथाचा आणि तीनही राण्यांचा सगळा वेळ राजपुत्रांच्या संगोपनात जात होता. ते आपल्या बाळाचं दुडूदुडू धावणं बघण्यात आणि त्याचे बोबडे बोल ऐकण्यात आनंदात न्हाऊन निघत होते. त्यांच्या बालस बालसुलभ प्रश्नांचं, शंकांचं निरसन करणारं हा तर त्यांचा विरंगुळाच झाला होता. नुसता राजवाड्यातच नव्हे तर साऱ्या राज्यात आधीच कधीच इतका आनंद नव्हता, इतका आनंद अयोध्या नगरीत झाला होता. राजा दशरथानं उत्साहानं आपला सगळा. राजा दशरथ आपला सगळा वेळ आपल्या मुलांसोबत घालवत होता. मुलांना उत्तम शिक्षण देण्यासाठी आणि संस्कार करण्यासाठी तो कायम त्यांच्या सेवेमध्ये हजर राहत असे. त्यामुळे चारही राजपुत्र विविध कलांमध्ये आणि शास्त्रांमध्ये पारंगत होत होते. तो सगळा वेळ आपल्या मुलांसाठी घालवत होता. चौघेही दिवसभर राजवाड्यात आणि बगीच्यामध्ये खेळत होते. एकमेकांशी दंगामस्ती करत होते. बागेतल्या पशुपक्ष्यांशीही त्यांची चांगली दोस्ती जमली होती. त्यांचं बालपण खूप आनंदात आणि मजेत चाललं होतं. आपल्या आईवडिलांच्या योग्य निगराणीखाली चौघे राजपुत्र आता कुमारवयीन झाले होते. अयोध्येच्या प्रजेचं आपल्या राजावर जेवढं प्रेम होतं तेवढीच माया या चौघा राजपुत्रांवर होती. राजा दशरथ युद्धकलेत निपुण होता. तो धनुर्विद्येत इतका पारंगत होता की केवळ आवाजाच्या दिशेनं बाण सोडून सावजाचा अचूक वेध घेत असे.
आपल्या मुलांनीही धनुर्विद्येत तरबेज व्हावं असं त्याला नेहमी वाटे. त्यानं त्या दृष्टीने मुलांना शिक्षण देण्याचं ठरवलं आणि ते शिक्षणही त्यांना दिलं द्यायला सुरुवात केली. चौघंही मुलं खूप हुशार आणि तल्लख होती. काही दिवसातच ते आपल्या वडिलांसारखेच धनुर्विद्येमध्ये तरबेज झाले. आपल्या मुलाचं नैपुण्य पाहून राजाची छाती गर्वानं आणि अभिमानानं फुलून येत असे. आता मुलांना तलवारबाजीही शिकवली पाहिजे असं त्याच्या लक्षात आलं. एकेकाळी निपुत्रिक म्हणून दुःखी असणारा राजा दशरथ आता आपल्या चार कुमारवयीन मुलांच्या सहवासानं आणि त्यांच्या प्रगतीनं अतिशय आनंदी झाला होता. त्यांना चतुर, व्यवहारकुशल होऊन राज्यकारभाराचे धडे देण्यासाठी औपचारिक शिक्षण द्यायला पाहिजे, हेच त्यांचं योग्य वय आहे असा विचार त्यांच्या मनात आला. आपली चारही मुलं न्यायी, ज्ञानी आणि राज्यकारभारात निपुण होऊन रघुवंशाचा वारसा उत्तम रीतीने पुढे चालवतील अशी त्यांना खात्री होती. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या कथेतील पुढचा भाग तुम्हाला लगेच येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.